हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. इथे नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली होती आणि उठल्याबरोबर माझी सकाळच्या कामाला सुरुवात झाली होती. नेहमीप्रमाणे उठले, पण एक थोडंसं मोठंच म्हणावं लागेल माझ्यासाठी टेन्शन आलं, कारण नवीनच जॉईन झाले आणि अजून सवय नाही, तर थोडासा दिवसभर माझा गोंधळच झाला. आता गोंधळ काय, कशामुळे टेन्शनमध्ये आले तर ते सांगेलच पुढे. इथे घेतली होती भाजी करण्यासाठी. नेहमीप्रमाणे उठण्याच्या टाईमवरती उठले आणि उठल्याबरोबर सासूबाई म्हटलं की मला आली 4 दिवसांची सुट्टी, तर मला मोठं टेन्शन आलं, अरे बापरे आता कसं हँडल होणार, कारण मी गेल्यानंतर दुपारचा जो स्वयंपाक असतो तर त्या करून घेतात, म्हणून म्हटले होतं की नाही हँडल, म्हणले बघू कसं होतं आहे. तर इथे उठल्याबरोबर पहिल्या नेहमीप्रमाणे नाश्ता करण्यासाठी घेतला. ॲटलिस्ट रात्रीचं जरी मला लक्षात आलं असतं किंवा तरी मी थोडंसं लवकर उठण्याचा प्रयत्न केला असता. म्हणले बघू कसं काय होतं आहे दिवसभरामध्ये. तर पहिले इथं भाजी करून घेते, त्याच्यानंतर बाकीचा स्वयंपाक वगैरे करते. घरामध्ये सर्वच करून जावं लागलं असतं, तर त्यासाठी आता इथे नाश्ता बनवण्यासाठी घेतला. दुसरा असं की माझा आवाज थोडासा जड वाटत असेल, थोडासा घशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे तेवढं समजून घ्या. आणि सकाळी सकाळी व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करायचं म्हटलं की झोपेतून उठल्यानंतर आवाज थोडासा जड जड वाटतो, तर त्यामुळं आता इथे सर्वात पहिलं मी उठल्यानंतर फ्लावरची भाजी करून घेतली आणि त्याच्यानंतर एक साईडला चपात्यासुद्धा करून घेतल्या. म्हणजे नाश्ता करून ठेवला की म्हणजे टेन्शन नाही दिवसभराचं सर्वांचं. दुसरं असं की दुपारच्या टाईममध्ये स्वयंपाक मला करायला जमला असतं, कारण मला घरी यायला वाजतात 2-2:30 आणि तिथून पुढे सर्व स्वयंपाक वगैरे करायचं म्हटलं की खूप जास्त उशीर झाला असता. एक तासामध्ये करणार कधी, खाणार कधी, पुन्हा एक तासामध्ये रिटर्नसुद्धा जायचं असतं. आरवीला खायला घालायचं होतं. इथे भाजी आणि चपाती होईपर्यंत लगेच सकाळी इथे पाणीसुद्धा आलं होतं. तर पाण्यामध्ये शॉर्टकट मारावा म्हटले, म्हणजेच बाहेरच टाकी घेऊन आले आणि असं प्रकारे हंड्याने पाणी भरून घेतलं आणि नंतर सासऱ्यांच्या मदतीने तीच टाकी आतमध्ये घेऊन गेले. म्हणजे कमी वेळात जास्त काम करण्याचा इथं माझा प्रयत्न चालला होता. व्हिडिओमध्ये बोलावा एवढासुद्धा माझ्याकडे टाईम नव्हता, त्यामुळे सर्व कसं पटापट करण्याचा प्रयत्न होता.
Good morning. आताशी व्हिडिओला बोलते, व्हिडिओमध्ये पाणी भरते म्हणलं हंडा भरेपर्यंत थोडंसं तुमच्याशी बोलून घ्यावं, नंतर पुन्हा कधी वेळ भेटेल काय माहिती बोलायला. दुपारपर्यंत असंच राहणार आहे, अजून स्वयंपाक करायचा आहे आणि त्याच्यानंतर जायचं आहे. टाकी आणून ठेवली जेणेकरून म्हटले दोघे जणं जाऊन आतमध्ये घेऊन जाईल, एकटीला हातबाहेर हातबाहेर करून थोडं नसतं जमलं, तर त्यासाठी.
इथं पाणीसुद्धा पिण्याचं खाली झालं होतं, तर पहिलं ते भरण्यासाठी घेतलं, कारण म्हटलं पाण्याचा प्रॉब्लेम नको. आणि आता पाणी रेग्युलर येत नाही, एक दिवस येतं एक दिवस येत नाही, तर त्यामुळं घाईने सकाळच्या नाश्त्याच्या टाईममध्ये 7-7:30 वाजता पाणी येतं, त्यामुळं पहिलं पाणी भरून घेतलं. हांड्याने जे पाणी आणायचं होतं ते पहिलं आतमध्ये घेऊन आले आणि टाकी तिथेच भरून ठेवल्यानंतर सासऱ्यांच्या मदतीने आतमध्ये घेऊन आले. आता इथे भाजीसुद्धा माझी तयार झाली होती आणि एक साईडला दिसत असेल लगेच कुकरसुद्धा लावायला घेतला होता.
म्हणजे जवळजवळ हे सकाळचं माझं 7:30-8 वाजताचं रुटीन असेल. बाहेर दिसत असेल उजेड, पण आता लगेच 8-8:30 झाले की ऊन यायला सुरुवात होती. एक साईडला कुकरला भात लावून घेतला आणि म्हटले ते आमटीसुद्धा करून घेते. म्हणजे स्वयंपाकाचं झालं तर दिवसभरांचं सगळ्यांच्या जेवणाचं टेन्शन नाही. पुन्हा नाही तर घरामध्ये जेवणावाचून किरकिर होणार, पुन्हा वाद होणार. आणि मला घरामध्ये माझ्या जॉबला जाण्यावरून कुठल्याही प्रकारची किरकिर गोंधळ नको आहे की ज्याच्यामुळे पुन्हा नको ते प्रश्न की नको जाऊ वगैरे ह्या सर्व गोष्टी. म्हणून माझा प्रयत्न असतो लवकरात लवकर हँडल करण्याचा. तर इथे आता आमटी करून घेतली आणि जी भांडी घासलेली होती संध्याकाळी तर ती पण दिवसभर तशीच पडून राहिली असती, त्यामुळे इथे पहिले ती मांडून घेतली. आणि त्याच्यानंतर इथे बघा आमटीचा मसाला छान असा परतला, तर म्हणजे एक 5 मिनिटसुद्धा होते तर ते मी वाया जाऊन देत नव्हते. म्हणजे मसाला परतून होईपर्यंत लगेच त्या टायमामध्ये भांडी मांडून घेतली आणि आता इथे मटकीची आमटीसुद्धा घालून घेतली. तर बरं वाटलं की स्वयंपाक झाला. आणि दुसरं असं की आरवीलासुद्धा खायला घालायचं होतं, मग ते उठते त्यामुळे सर्वच कामं उशिरा होतात. तर म्हटलं ॲटलिस्ट करून जरी दिलं, सकाळचा त्याचा नाश्ता असतो नाचणी सत्व खाण्याचा, तर ते सुद्धा करून द्यायचं होतं. म्हणून म्हटलं ती लवकर उठली आजच्या दिवस तर बरं होईल. तर म्हटले बघू आता उठते की काय करते. तर आणि ते आता आमटी झाली. पुढे घरातला पसारासुद्धा आवरायचा होता आजूबाजूचा. आता बऱ्यापैकी सर्वजण उठायला लागले होते आणि मिस्टरांना टेन्शनच आलं होतं. मी त्यांना म्हटलं एक दिवस करसाल का हँडल, तुम्ही करसाल का? ते म्हटले पॉसिबल होणार नाही, मला काही जमणार नाही. आणि आता इथे झालेली नाश्त्याची भांडीसुद्धा घासून घेतली. तर असं सकाळचं माझा थोडासा गोंधळ. आणि दुसरं असं की कालच्या साडीविषयी मी काल सांगितलं की साडी खूप जास्त महाग होती. तर बरेचसे जण असे म्हटले की नाही साडीची प्राईस अशीच असते किंवा छान आहे साडी, या सर्व गोष्टी कुठंतरी मनाला मी सुद्धा आता तेच समजवले की राहू दे म्हणून. फक्त एक थोडंसं टेन्शन येतं बघा, आपल्याला सवय नसेल ना की जास्त महाग वगैरे घेण्याची किंवा उधळपट्टी आपला स्वभाव नसेल तर थोडंसं मनाला हुरहुर लागते की बाबा महाग पडले की काय. तर या सर्व गोष्टी तसंच माझं असं झालं आहे, असं वाटतं घाई गडबडीमध्ये महाग पडले की काय. आणि दुसरं असं की लोणावळ्यात मी सांगितलं की बुधवारची सुट्टी असते त्यामुळे घेणं पॉसिबल झालं नसतं. आणि दुसरं असं की आता खूप व्हरायटी कमी म्हटलं तरी चालेल, जी साड्यांची शॉप वगैरे आहेत कमी आहेत आणि त्याच्यामध्ये व्हरायटी कमी, त्यामुळे तिकडं जावं लागलं. आणि गेले ते गेले आणि नवीन शॉपमध्ये गेले. आताच मलाही माहीत नाही कधी, पण मी पहिल्यांदाच गेले होते त्या शॉपमध्ये, त्यामुळे थोडीशी टेन्शनमध्ये आले होते. पण तुमच्या कमेंट वाचून थोडंसं बरं वाटलं. कोण म्हटलं मी सुद्धा घेतली, कोण म्हटलं की आता साड्यांच्या प्राईसच ते आहेत, तर त्यामुळे थोडंसं मनाला म्हणतात ना शांती वाटली. पण आता बघू, घडी मोडलेली असल्यामुळे ती काही चेंजही करता येणार नाही, तर त्यामुळं आता इथे झाडूनसुद्धा काढून घेतलं. म्हणजे बऱ्यापैकी घरातलं किचन सर्व नीटनेटकं आवरून गेले होते. म्हटलं जेणेकरून घरी आल्यानंतर पुन्हा अशी चिडचिड व्हायला नको. असं बघा कुठून बाहेरून आल्यानंतर घराचा मग जर पसारा पडलेला असेल तर आपली इच्छाच राहत नाही काही काम करण्याची आणि पुन्हा काही सुधारत नाही, चिडचिड होते. तर त्यामुळं म्हटलं आल्याबरोबर मला किचन साफ असावा. दुपारी आल्यानंतरसुद्धा सर्व पसारा जर आवरलेला असेल तर बरं वाटेल जरा जेवायलासुद्धा, नाही तर अर्धं म्हणतात दडपण येईल की बापरे किचनमध्ये कसला पसारा आहे. म्हणून माझ्याकडून जेवढं शक्य होतं तेवढं किचन वगैरे साफ केला. त्यानंतर आरवीचंसुद्धा खायला करून दिलं, सर्वांना घरातल्या माणसांना नाश्ता दिला आणि माझं स्वतःचं आवरून मग मी निघाले जॉबला जाण्यासाठी.
झाली आहे जाण्यासाठी, 9 वाजले इथेच. बाईक नंतर डायरेक्ट भेटू.
What will you need? What is this? Washing powder. You need to wash. You need to use this to wash your clothes. Can you have a bath with this? Can you have a bath with this? Can you have a bath with this? No, na? This is for the clothes. That's also
आता हा कसला गोंधळ, तर जे सर लोक आहेत तिथले, तर त्यांच्या मुलांच्या स्कूलमधले जे मुलं होते ते आले होते व्हिजिट देण्यासाठी आणि तिथे असणाऱ्या टीचर सर्व माहिती सांगत होत्या असणाऱ्या प्रोडक्टविषयी मुलांना. म्हणजे घरामध्ये मी त्या दिवशी सांगितलं हाऊसकीपिंगसाठी किंवा घरात वापरण्यासाठी ज्या वस्तू आहेत तर त्याच सर्व तिथं आहे. तर इंग्लिशमध्ये सर्व समजावून सांगत होत्या, खूप छान वाटत होतं. एवढे छोटे छोटे मुलं पण इतकी व्यवस्थित इंग्लिश वगैरे बोलत होते किंवा जे टीचर बोलतात ते समजून घेत होते. तर दुपारच्या टाईममध्ये इथे हा सर्व गोंधळ चालला होता, पोरं वगैरे आले होते आणि मी काही जास्त आता कामावरती व्हिडिओ घेत नाही जॉबवरती, कारण आपलं यूट्यूब काम आणि तिथलं काम ह्याच्यामध्ये एकत्र व्हायला नको, ते ज्याच्यामुळे समोरच्याला असं वाटायला नको की इथलं काम व्यवस्थित पूर्ण करत नाही. त्यामुळं इथल्यासुद्धा परमिशन जेव्हा सर म्हटले ताई व्हिडिओ काढा, त्याच्यानंतर मी ते व्हिडिओ काढण्यासाठी घेतली. इथं जवळजवळ 2 ते 3 क्लासची मुलं घेऊन आले होते, सर्वांना इथं माहिती सांगत होते प्रत्येक गोष्टीविषयी. त्यानंतर डायरेक्टली घरी आल्यानंतर संध्याकाळी व्हिडिओ काढण्यासाठी घेतली.
आता सकाळनंतर डायरेक्टली संध्याकाळी व्हिडिओ काढायला घेतला. आता वाजले रात्रीचे 9. पीठ बघा कसं झालं माझं. आणि आल्याबरोबर स्वयंपाक केला, कुकर लावलाय, तिथे चपात्या झाल्या, तांड्याचं कालवण केलं आहे. तिघं जणं जेवायला म्हणजे मिस्टर, सासरे आणि सासूबाई, तर त्याच्यामुळे म्हणजे अंड्याच्या एका कालवणात होऊन जाईल. आणि मला बोलवलं आहे जेवायला श्रीकांतसोबत केळवण जेवण आहे. म्हटलं चला व्हेज करण्यापेक्षा इथंच जवळ जायचं आहे, त्याच्यासोबत जाऊन पण येईल. तर मी आता थोडंसं आवरून घेते, थोडासा मेकअप करते आणि जेवण करून जाऊन येते.
घरी गेल्यानंतर फक्त एक अर्धा तासामध्ये स्वयंपाक केला असेल, चपात्या केल्या, भात आणि तिघांचं एकत्र होऊन जाईल म्हणून अंड्याचं कालवण केलं. आणि आई मला म्हटले की तू येते का म्हणून जेवण करायला. म्हटले घरीसुद्धा माझ्यासाठी व्हेजमध्ये जेवण करावं लागलं असतं, दुसरं जवळच जायचं होतं म्हणून म्हटलं मी पण येईल. म्हटलं एक टाईम माझं करण्याचं वाचलं आणि थोडंसं लवकरसुद्धा होईल, तर त्यासाठी. आणि आता इथे आले होते जेवण करण्यासाठी. आल्याबरोबर इथं मस्त असं यांच्या चुलीवरती भाकरी चालल्या होत्या. यांना मागच्या वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्या होत्या, जेव्हा आईला खारोड्या पापड्या करायच्या होत्या तर तेव्हा ह्याच मदतीला आल्या होत्या. तर हे कोण, तर आईची चुलत बहीण आहे, तर तिने जेवायला बोलवलं होतं. आईच्यापासून एक 5 मिनटाच्या अंतरावरती, म्हणून म्हटले चला संध्याकाळचा टाईम आहे, दुपारचा टाईम असता तर मला पॉसिबल झालं नसतं आणि ह्या टाईममध्ये सहज इझिली करू शकले असते. तर घरी येण्यासाठी मला 8, 8:30 झाले आणि तिथून पुढे स्वयंपाक तोपर्यंत आहे तसंच किचन होतं. घरामध्ये काही कोणी करणारं नव्हतं, सासूबाई निवांत बसलेल्या होत्या, त्यामुळं पटपट आवरून घेतलं. आरवीचं सुद्धा खाण्याचं आवरून घेतलं आणि त्यानंतर डायरेक्टली इथं जेवणासाठी निघून आले होते मी.
आता मी इथे पोचलोय, स्वयंपाक चाललाय, चुलीवरती भाकरी चपात्या. इथं आहे बसली, इथं बसली आई चुलीपुढे शेकत. मी लवकर जेवण करून घरी जाणार आहे.
इथे बऱ्यापैकी त्यांचा स्वयंपाक झाला होता, म्हणजे चुलीवरती चपात्या, भाकरी आणि आतमध्ये किचनमध्ये त्यांचं चाललं होतं व्हेज नॉनव्हेज जेवण. तर दोघं काही जण व्हेज खाणारे होते, काही जण नॉनव्हेज खाणारे होते, त्यामुळे एका घरामध्ये व्हेज होतं आणि एका घरामध्ये नॉनव्हेज. आणि किचनमध्ये गेल्याबरोबर बघा, एखाद्याच्या किचनमध्ये गेलं का असं मन लगेच अट्रॅक्ट होतं, तसंच माझं काहीसं झालं. इतकं सुंदर भांडी वगैरे मांडवले आणि इतकी स्वच्छ सर्व पितळेची भांडी असे म्हणतात ना चकचक करत होते. असं वाटलं आवर्जून त्याचा व्हिडिओ घ्यावा. कधीतरी मला असं वाटतं जो छोटासा किचन असेल ना तोच बरा असतो, सर्व गोष्टी व्यवस्थित जागच्या जागेवर नीटनेटक्या राहतात. तसं आमचं घर तर किचन खूप जास्त मोठं आहे, किती आवरलं तरी आवरल्यासारखं दिसत नाही. दुसरं असं की पसाराच होतं, किती नाही म्हटलं तरी नेमकी मोजकी जागा असेल तर नेमकं माणूस प्रत्येक गोष्ट जागेवर ठेवतं, पण तसं आमचं होत नाही. मस्त भांडी वगैरे मांडवली होती. आणि आता इथे जेवण सुका चिकन होतं, रसा चिकन. आणि आता इथे जेवणाची व्हेजवाल्यांची सोय दुसरीकडे ठेवली होती. मी गेल्याबरोबर एक पहिल्या 5 मिनटाच म्हटले मी लवकर जेवण करून घरी जाते, कारण आरवीला दिवसभर सोडून जाते. ॲटलिस्ट असं वाटतं संध्याकाळच्या टाईमला का होईना तिच्यासोबत असावं, तर त्यासाठी. तर इथे नॉनव्हेजवाल्यांचं जेवण आणि व्हेजमध्ये सुद्धा बघा मस्त असं जेवण, श्रीखंड, पापड, चपाती, जिलेबी आणि भजीसुद्धा केले होते. इथे वाटाणा बटाट्याची रसाभाजी आणि डाळ, तो मस्त असं, आणि सलाडसुद्धा होतं, काकडी, लिंबू, कांदा ह्या सर्व गोष्टी. त्यानंतर मस्त जेवणावर ते ताव मारला. म्हटले घरी नुसती भाजी भाकरी खाण्यापेक्षा इथं जरा जेवण व्यवस्थित झालं, घरच्यांचीसुद्धा व्यवस्थित जेवणाची, कारण अंड्याचं कालवणसुद्धा सर्व आवडीने खातात, तर त्यामुळं इथं पटापट जेवण केलं. आणि त्यानंतर जो लग्नामध्ये मानपान दिला जातो जेवण झाल्यानंतर, इथं तेच आई बापाला देत होते आणि मी लगेच निघून आले. तर असा हा आजचा छोटासाच ब्लॉग शूट केला, कारण दिवसभर इतकी जास्त गडबड गोंधळ होती की ब्लॉग शूट करत बसले नाही. ब्लॉग घ्यायचं म्हटलं की कॅमेरा इकडे तिकडे हलवावा लागतो, तर त्यामुळं तर थोडक्यात जेवढं शक्य होईल तेवढं शूट केलं आणि तुमच्याशी शेअर केलं. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप सारे चांगल्या कमेंट करतात चांगलं मोटिवेट करण्यासाठी. म्हणजे आता जॉब संदर्भात असेल किंवा काल साडीचा टेन्शन होता तेव्हासुद्धा खूप जणी अशा म्हटलं की नाही ताई साडीच्या प्राइसेस हे आहेत. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.